मनोज नुकताच थकून कामावरून घरी आला होता. रात्रही बरीच झाली होती. त्याने कपडे काढले आणि तो झोपायला जाणार एवढ्यात अचानक त्याचा मोबाईल वाजू लागला. त्याने बघितले तर त्याच्याच कंपनीच्या मॅनेजरचा फोन होता. त्यांनी लगेचच फोन उचलला. मग मॅनेजर त्याला म्हणाला, सॉरी हा मनोज, एवढ्या रात्री तुला फोन केला, पण काय करू, परिस्थिती तशी आहे. एका कस्टमरला अर्जंट डिलिव्हरी द्यायची आहे आणि आपल्याकडे आता कुठलाच स्टाफ नाही आहे आणि ऑर्डर पण नाकारता येण्यासारखी नाही आहे, कारण ऑर्डर फार मोठी आहे. तो कस्टमर तुझ्या घरापासून थोड्या अंतरावरच राहतो, त्यामुळे तूच ही ऑर्डर पूर्ण करू शकतोस. प्लीज नाही म्हणू नकोस. हवं तर तू या ऑर्डरचे दुप्पट पैसे घे, पण प्लीज नाही म्हणू नकोस. खरं तर मनोज त्याला नाहीच म्हणणार होता, पण दुप्पट पैसे मिळणार हे ऐकल्यानंतर मात्र त्याने विचार बदलला आणि त्याने त्याचे म्हणणे मान्य केले. मग लगेचच त्याने आपले कपडे बदलले आणि मग तो आपली बाईक घेऊन हॉटेलच्या दिशेने निघाला. तेव्हा रात्रीचे 12:30 वाजले होते. मग त्याने हॉटेलमधून आपली ऑर्डर घेतली आणि मग तो निघाला. ज्या कस्टमरला त्याला डिलिव्हरी द्यायची होती त्याचे घर त्याच्यापासून अर्धा पाऊण तासाच्या अंतरावरती होते. त्यामुळे तो अतिशय वेगाने आपली बाईक चालवत होता. त्यानंतर मग तो हायवेवरती आला. हायवे आल्यानंतर मात्र त्यांनी आपली बाईक सुसाट सोडली, कारण त्याला लवकरात लवकर डिलिव्हरी देऊन आपल्या घरी जायचे होते. म्हणूनच तो अतिशय वेगाने आपली बाईक चालवत होता आणि आता तो खूप खुश होता, कारण एका दिवसाची कमाई त्याला एका डिलिव्हरीतच मिळणार होती. रात्र बरीच झाल्यामुळे रस्त्यावरती फारशी रहदारी नव्हती. छोट्या गाड्या मात्र रस्त्यावरती अजिबात दिसत नव्हत्या, पण एखाद दुसरा ट्रक मात्र त्याच्या आजूबाजूने जात होता. त्यामुळे अर्थातच त्याला फारशी भीती वाटत नव्हती. तर तो हायवेच्या मध्यावर आला होता. हायवेच्या मध्यावर आला असताना अचानक त्याला रस्त्याच्या कडेला एक तरुण मुलगी उभी असलेली दिसली. ती तरुण मुलगी प्रत्येक गाड्याला हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न करत होती. तसे तिच्या हातातून आणि डोक्यातून रक्त वाहत होते, म्हणजे ती जखमी होती. पण आश्चर्य म्हणजे असे असून सुद्धा तिला मदत करण्यास कोणीच तयार नव्हते. म्हणजेच कोणीच आपली गाडी थांबवत नव्हते. सगळे तिच्या बाजूने तिला दुर्लक्ष करून आपली गाडी नेत होते. हे बघून अर्थातच मनोजलाही आश्चर्य वाटले. त्याला वाटले की बहुतेक लोकांकडे माणुसकीच उरली नाही. मग त्याला राहवले नाही आणि त्याने लगेचच त्या तरुणीसमोर आपली बाईक थांबवली. आता ती तरुणी त्याला स्पष्टपणे दिसत होती. तिने पंजाबी ड्रेस घातला होता. ती दिसायलाही अतिशय सुंदर होती. तिचे केस मोकळे सोडलेले होते. तसेच तिच्या हाताला आणि डोक्याला जखम झाली होती आणि त्या जखमेतूनच रक्त वाहत होते. मग न राहून मनोजने तिला विचारले, मॅडम काय झालं, काही मदत हवी आहे का? तेव्हा ती त्याला म्हणाली, अहो बघा ना, मी एवढ्या माणसांकडे मदत मागते, पण माझ्या मदतीसाठी कोणीच येत नाही. तुम्हीच एकटेच देवासारखे धावून आलात. प्लीज मला मदत करा. मी या हायवेवरून जात असताना अचानक पाठून येणाऱ्या ट्रकने मला ठोकले, त्यामुळे माझा स्कूटरवरचा ताबा सुटला आणि मी स्कूटरवरून खाली पडले आणि त्यामुळेच मी जखमी झाले. हे बघा, काही अंतरावरती माझी स्कूटर उभी आहे, असे म्हणून तिने एका दिशेला बोट दाखवले आणि मनोजने त्या दिशेला बघितले तर खरोखरच त्या दिशेला एक स्कूटर उभी होती आणि त्या स्कूटरची अवस्थाही वाईट होती. त्यामुळे मनोजला आता खात्री पटली की ही तरुणी खरे बोलत असावी. त्याला आता डिलिव्हरी द्यायला उशीरही होत होता, पण त्याला त्या तरुणीलाही मदत करावीशी वाटत होती. म्हणून तो तिला म्हणाला, हे बघा, मी तुम्हाला मदत केली असती, पण मला अर्जंट डिलिव्हरी द्यायला जायचे आहे. मी वेळेवर गेलो नाही तर कस्टमर नाराज होईल आणि मला डिलिव्हरीचे पैसेही मिळणार नाहीत. त्यानंतर मनोज तिला म्हणाला, हे बघा, एवढं मात्र करू शकतो, जवळ कुठे हॉस्पिटल किंवा दवाखाना असेल तर तिथे मी तुम्हाला सोडू शकतो, एवढीच मी तुमची मदत करू शकतो. ते ऐकून त्या तरुणीने हात जोडले आणि ती त्याला म्हणाली, चालेल, तिथपर्यंत सोडलं तरी चालेल. त्यानंतर ती तरुणी मनोजच्या बाईकवर त्याच्या पाठी बसली. आता मनोज वेगाने आपली बाईक चालवू लागला. मग हळूहळू त्याच्या आणि त्या तरुणीच्या गप्पा सुरू झाल्या. मनोज पुढे बघून आपली बाईक चालवत होता आणि ती तरुणी त्याच्या पाठीमागून त्याच्याशी बोलत होती. असे ते दोघे एकमेकांशी गप्पा मारत होते. ते दोघे असे एकमेकांशी बोलत असताना बरेचसे ट्रक त्याच्या आजूबाजूने जात होते. पण एक विचित्र गोष्ट मात्र मनोजच्या लक्षात आली होती. ती गोष्ट म्हणजे त्याच्या आजूबाजूने जे ट्रक जात होते त्याच्यातील प्रत्येक ट्रक ड्रायव्हर विचित्र नजरेने त्यांच्याकडे बघत होते आणि प्रत्येक ट्रक ड्रायव्हर त्याला हातवारी करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. पण अर्थातच गाड्याच्या आवाजामुळे ते त्याला ऐकायला येत नव्हते किंवा मनोज मुद्दामूनच त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होता. त्याला वाटत होते की आपल्या पाठी ती सुंदर तरुणी बसली आहे ना, त्या मुलीला बघूनच ते असे काही करत असावे, म्हणूनच तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होता. असाच तो आपली बाईक पुढे घेऊन चालत असताना अचानक त्याच्या बाजूने आणखीन एक ट्रक आला. त्या ट्रकचा ड्रायव्हर जोर जोरात हॉर्न वाजवून त्याचे लक्ष त्याच्याकडे वेधण्याचा प्रयत्न करत होता, पण मनोज त्याच्याकडे दुर्लक्षच करत होता. असे बराच वेळ झाल्यानंतर मात्र मनोजने त्या ड्रायव्हरकडे बघितले तेव्हा तो ट्रक ड्रायव्हरही इतरांसारखाच हातवारी करून त्याला काही सांगण्याचा प्रयत्न करत होता. अर्थातच मनोजनेही बाकीच्यांसारखे त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तो वेगाने त्या ट्रकच्या पुढे गेला. त्याला वाटलं की तो ट्रक आता बराच मागे पडला असावा असा तो विचार करत असताना अचानक तो मागचा ट्रक त्याच्या पुढे आला आणि पुढे जाऊन त्याच्या बाईकसमोरच काही अंतरावरती थांबला. त्या ट्रक ड्रायव्हरने अशा ठिकाणी तो ट्रक थांबवला होता की त्याच्या बाजूने आता मनोजला पुढे जाणे शक्यच नव्हते. त्यामुळे अर्थातच मनोजलाही आपली बाईक थांबवावी लागली. आता मनोज थोडा घाबरला. बहुतेक या ट्रक ड्रायव्हरला आपल्याला लुटायचे असेल किंवा त्या तरुणीबद्दल त्याच्या मनात काहीतरी वाईट हेतू असावा, म्हणूनच त्याने हा ट्रक थांबवला असावा. पण काही झाले तरी चालेल, आपण या तरुणीला वाचवायचे, तिला काहीही होऊ द्यायचे नाही, असा विचार करून मनोज बाईकवरून खाली उतरला. एवढ्यात मग त्या ट्रकमधला ट्रक ड्रायव्हरही खाली उतरला. आता मनोजने त्या ट्रक ड्रायव्हरला नीट पाहिले. तो एक पंजाबी म्हातारा ट्रक ड्रायव्हर होता. त्याने नीट बघितले तर त्याच्या हातात एक लोखंडी लांब सळी होती. ती सळी बघून मनोज आणखीनच घाबरला. त्याला वाटले की आता आपले काही खरे नाही, बहुतेक आपल्याला हा आता ठार मारणार. त्यानंतर तो पंजाबी म्हातारा ट्रक ड्रायव्हर मनोजच्या अतिशय जवळ आला आणि मग त्याने हातात असलेली लोखंडी सळी उचलली. एवढ्या धाडकन असा मोठा आवाज झाला आणि काही करण्याच्या आतच मनोज खाली जमिनीवरती पडला. त्यानंतर मनोज जेव्हा शुद्धीवर आला तेव्हा धक्काच बसला, कारण मनोज रस्त्यावरच काय त्या हायवेवरती पण नव्हता, तर तो चक्क एका हॉस्पिटलमधल्या बेडवरती पडलेला होता. त्याने उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला असं वाटत होतं की त्याची संपूर्ण शक्तीच कोणीतरी हिरावून घेतली आहे. त्याच्या अंगात त्राणच उरले नव्हते. मनात असून सुद्धा तो आपले हातपाय हलवू शकत नव्हता. त्यानंतर त्याने समोर बघितले तेव्हा त्याला धक्काच बसला, कारण त्याच्यासमोर तोच पंजाबी म्हातारा ट्रक ड्रायव्हर उभा होता, जो ती लोखंडी सळी घेऊन त्याला मारायला आला होता. त्या म्हाताऱ्या पंजाबी ट्रक ड्रायव्हरला बघून मनोज घाबरला. एवढ्यात तो म्हातारा पंजाबी ट्रक ड्रायव्हर त्याच्या जवळ आला. एवढ्याच मनोज घाबरून त्याला म्हणाला, तुम्ही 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 कोण आहात? मी इथे कसं काय आलो? तुम्हीच मला मारलेत ना, म्हणून मी इथे आलो. आणि ती माझ्यावर असलेली तरुणी कुठे आहे? तिचं तुम्ही काय केलं सांगा. ती जिवंत तरी आहे ना? ती कुठे आहे? ती कुठे आहे? ती कुठे आहे ते सांगा, नाहीतर मी पोलिसांना बोलवीन. त्याचे म्हणणे ऐकून तो पंजाबी म्हातारा ड्रायव्हर हसला आणि त्याला म्हणाला, त्याची काही एक गरज नाही आहे, कारण पोलीस बाहेरच उभी आहेत. ते ऐकून मनोजला आश्चर्य वाटले. त्यानंतर तो म्हातारा पंजाबी ड्रायव्हर त्याला म्हणाला, हे बघ, तू घाबरू नकोस, तू आता सुरक्षित आहेस. मग तुला माहीत नाही तुझ्या बाबतीत काय भयंकर घडले आहे. मी जर वेळेवर तिथे आलो नसतो तर तू आज जिवंत नसतास. त्यानंतर मनोज त्याला म्हणाला, मग मला उठता का येत नाही आहे? मला माझे हातपाय का हलवता येत नाही? तेव्हा तो म्हातारा पंजाबी ड्रायव्हर त्याला म्हणाला, मी जे सांगतो ते नीट ऐक. हे बघ, तुझ्या पाठीला बरीच मोठी जखम झाली आहे, तसेच तुझ्या अंगातले अर्ध्याहून अधिक रक्त कमी झाले आहे, म्हणूनच तुला उठता येत नाही आहे. हे ऐकून मनोजला धक्काच बसला. हे कसं काय शक्य आहे? माझ्या पाठीला जखम कशी आली आणि अचानक माझ्या अंगातले रक्त कसं काय कमी झाले? तर तो म्हातारा पंजाबी ड्रायव्हर त्याला म्हणाला, हे बघ, मी तुला काही केलं नाही आहे, उलट मी तुला वाचवण्याचा प्रयत्न केला. तुला माहिती आहे तुझ्या बाबतीत काय घडले आहे ते आणि तुझी ही अवस्था कोणी केली आहे ते? ऐक मग, तू जेव्हा बाईक चालवत होतास ना तेव्हा तुला माहिती नाही तुझ्या पाठी किती भयानक गोष्ट घडत होती. जी तरुणी तुझ्या पाठीमागे बसली होती ना, ती तरुणी नव्हती, तर ती एक रक्त पिपासू होती. तेव्हा मनोज घाबरून जोरात ओरडला, काय? हे कसं काय शक्य आहे? तेव्हा तो पंजाबी म्हातारा ट्रक ड्रायव्हर त्याला म्हणाला, तू तिला बाईकवर पाठीमागे बसवल्यापासून पाठून तुझ्या शरीराचा चावा घेऊन ती तुझ्या शरीरातील रक्त पीत होती. ते ऐकून मनोज त्याला म्हणाला, पण हे कसे काय शक्य आहे? असे असते तर मला वेदना झाल्या असत्या, पण मला तर काहीच जाणवले नाही. तुझ्या आजूबाजूला जाणाऱ्या ट्रकवाल्यांनी तसे तुला सांगण्याचा प्रयत्नही केला. ती तरुणी तुझ्या पाठीला चावे घेऊन तुझ्या शरीरातील रक्त पीत आहे, पण तू मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेस. तेव्हा मनोज त्याला म्हणाला, पण हे कसे काय शक्य आहे? असे असते तर मला वेदना काय झाल्या नाहीत? तेव्हा तो पंजाबी म्हातारा ट्रक ड्रायव्हर त्याला म्हणाला, कारण त्या तरुणीने म्हणजे त्या रक्तपिपासूने तुला संमोहित केले होते, त्याच्यामुळेच तुझ्या शरीराला अजिबात वेदना होत नव्हत्या. तुझ्या आजूबाजूला जाणारे ते ट्रक ड्रायव्हर तुला ते सांगण्याचा प्रयत्न करत होते आणि तुला गाडी थांबवायलाही सांगत होते, पण तू मात्र त्यांचे ऐकायला तयार नव्हता आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होता. शेवटी मग मला राहवले नाही आणि म्हणूनच मी तुझ्यापुढे ट्रक थांबवला. आणि ही लोखंडी सई तुझ्यासाठी नव्हती, ती त्या रक्तपिपासू तरुणीसाठी होती. म्हणूनच मी तुझ्या जवळ आलो आणि माझ्या वाहेगुरूंचं नाव घेऊन आणि त्या लोखंडी सईने तिच्यावर जोरात प्रहार केला आणि तिला त्या लोखंडी सईने तुझ्यापासून बाजूला केले. जेव्हा ती तुझ्यापासून बाजूला झाली तेव्हा मग तू अचानक खाली पडलास आणि मग बाकीचे ट्रक ड्रायव्हरही तिथे जमा झाले आणि त्यांना बघून ती अतिशय घाबरली आणि मग तिथून नाहीशी झाली. तुला हे खरं वाटणार नाही, पण ज्या ठिकाणी ती तरुणी म्हणजे ती रक्तपिपासू तुला भेटली होती ना, त्याच ठिकाणी तिचा 3 वर्षापूर्वीच मृत्यू झाला होता. ह्याच वेळेला रात्रीची तिला पाठून येणाऱ्या एका ट्रकने धडक दिली होती आणि त्यामुळेच तिचा अपघाती मृत्यू झाला होता. तेव्हापासून ते आज तागायत ती दररोज त्याच वेळेला रात्रीची त्या हायवेवरती येते आणि मग जखमी झाल्याचे नाटक करून लोकांकडे मदत मागते आणि त्यानंतर मग कोणी नाही असे बघून त्यांच्या शरीराचे लचके तोडून आणि मग त्यांच्या शरीरातील रक्त शोषून त्यांना ठार मारते. आणि आश्चर्य म्हणजे ती तरुणी सर्वांना दिसते, पण दररोज या हायवेवरून जे ये जा करतात ते ट्रक ड्रायव्हर मात्र तिच्यासाठी आपला ट्रक थांबवण्याची चूक कधीच करत नाहीत. आणखीन एक गोष्ट तुला माहीत नसेल तर सांगतो. काल रात्री एका तरुणाचे प्रेत त्याच हायवेच्या एका कडेला मिळाले आणि ती तरुणी तुला जी स्कूटर स्वतःची सांगत होती ना, ती स्कूटर त्या तरुणाची होती. त्या तरुणाचा तिने बळी घेतला होता. त्या तरुणाला पण तुझ्यासारखे शरीराचे लचके तोडून आणि रक्त पिऊन तिने त्याला ठार केले होते. तुझ्या बाबतीत पण ती हेच करणार होती, पण मी वेळेवर तुझ्या मदतीसाठी आलो, नाहीतर तुझा मृत्यू अटळ होता. ते सर्व ऐकून मनोजच्या सर्वांगाला घाम फुटला. त्याचे हातपाय थरथरू लागले आणि तो अतिशय घाबरला. त्याला अजूनही त्या म्हाताऱ्या पंजाबी ट्रक ड्रायव्हरचे म्हणणे खोटे वाटत होते. एवढ्यात तिथे हॉस्पिटलचे डॉक्टर आले. ते त्याला म्हणाले, हे बोलतात ते अगदी खरे आहे. त्यांनी जर तुला वेळेवर या हॉस्पिटलमध्ये आणले नसते तर तुझं काही खरं नव्हतं. तुला कोणीच वाचवू शकलं नसतं, कारण तुझ्या शरीरातलं अर्ध्याहून अधिक रक्त कोणीतरी शोषून घेतलं होतं. आणि मला माहीत नाही ती तरुणी का रक्तपिपासू कोण होती, पण जे सत्य माझ्या डोळ्यासमोर आहे ते मात्र मी नाकारू शकत नाही, कारण तुझ्या पाठीवर असलेली जखम मात्र सामान्य नाही आहे. एका माणसाने शरीराचा चावा घेऊन लचके तोडल्यासारखीच आहे. त्यामुळे डोळ्यासमोर असलेलं हे सत्य मात्र मी नाकारू शकत नाही. बाकी काही असो, पण यांचे आभार मान. हे जर नसते तर तू आज जिवंत नसता. हे ऐकून मनोजला खात्रीच पटली की तो पंजाबी म्हातारा ड्रायव्हर जे सांगत होता ते सर्व काही खरे होते.
आणि आज जर तो नसता तर आपण जिवंत नसतो. हे सर्व केल्यानंतर मनोजने हात जोडून त्या म्हाताऱ्या पंजाबी ड्रायव्हरचे आभार मानले. त्यानंतर तो म्हातारा पंजाबी ड्रायव्हर त्याला म्हणाला, आभार वगैरे मानू नकोस, तू माझ्या मुलासारखाच आहे म्हणून मी तुला मदत केली. पण एक मात्र कायमची लक्षात ठेव, कधी कोणीही तुझ्याकडे मदत मागितली तर विचार करून निर्णय घे, कारण प्रत्येक वेळी माझ्यासारखं तुला वाचवायला कोणी असणार नाही, तेव्हा आता नीट काळजी घे. असे म्हणून तो म्हातारा पंजाबी ड्रायव्हर तिथून निघून गेला. आज या घटनेला 3 वर्ष झाली आहेत, पण ही विचित्र आणि भयानक घटना मनोज आजही विसरला नाही आहे. आज 3 वर्षानंतर मनोजने त्याला आलेला तो भयानक आणि विचित्र अनुभव आपल्याला सांगितला आहे. मनोज आजही त्याच कंपनीत डिलिव्हरी बॉयचे काम करतो, पण त्या प्रसंगानंतर मनोजने एक निर्णय घेतला की काही झाले तरी चालेल, पण रात्रीची डिलिव्हरी करायला कधीच जायचे नाही आणि या निर्णयाचे तो कायम पालन करतो. त्या दिवसापासून ते आज तागायत मनोज कधीही रात्रीचा डिलिव्हरी करायला गेला नाही आणि जाणारही नाही. तुम्हाला पण एखाद्या हायवेवरती किंवा एखाद्या सुनसान ठिकाणी एक स्त्री किंवा तरुणी तुमच्याकडे मदत मागत असेल, मनोजसारखीच गाडी थांबवून तिला मदत करण्याची चूक अजिबात करू नका. मनोजचे नशीब बलवत्तर होते म्हणून मनोज वाचला, नाहीतर तुमची मनोजसारखीच किंवा मनोजपेक्षाही वाईट अवस्था होईल, हे लक्षात ठेवा.